रिची प्रतिष्ठान वाघेश्वरी देसाई घेऊन आला चषक श्रद्धांजली.
घारिवली संघ पहिल्यांदा या दोन हजार पंचवीस मध्ये चॅम्पियन ठरतोय. जरा जोरदार टाळ्यांनी स्वागत करा आणि एक कॅश पारितोषिक सुद्धा आपण देऊया त्यांना, रोख रक्कम.
सातत्याने इथे या स्पर्धेमध्ये उपस्थित आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे रिची आपल्यातून सोडून गेला आहे. तो आपला एक अ, चांगला असा खेळाडू होता आणि तसेच सुखदेव काका हे त्यांना मी नेहमीच माझा आदर्श मानतो.
गणित केलं पहिला की कोटीच्या किती घ्यायचे आपण, कोणाकोणाला घ्यायचे, ज्यांना ट्रॉफी नाही भेटली त्यांनाच घ्यायचे आपल्याला. म्हणून मी हा हा आयोजन असा केला आणि रेग्युलरचा पण हा विचार केला मी.
नक्कीच काका.
तसेच आपल्या मैदानावरती छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण देसाई याच्यावरती मॅच चालू आहे. रिचीदादा प्रतिष्ठानच्या नावाने याचं आहे, रिचीदादाच्या श्रद्धांजली चषक आहे. तर चला आपण जाऊ आता तिथे फायनलला कोण पोहोचले काय आहे ते तुम्हाला दाखवतो. आजच्या रुटीनमध्ये आपल्या शेवटपर्यंत बघत राहा.
चला आता थोड्या टायमात ग्राउंडवरती पोहोचू. आपली तब्येत ठीक नव्हती म्हणून आपल्याला जास्ती मॅचला जायला भेटला नाही.
देसाई गावचा कोहिनूर हिरा अर्ध्या वाटेतून हरवला. ठाणा रायगड क्रिकेटचं मैदान रिचीच्या नावान दणाणला. ठाणा रायगड क्रिकेटचं मैदान.
रिव्ह्यू घेतला त्या ठिकाणी पाहिलं जाईल. ओके,
आमदार साहेबांच्या प्रयत्नाने ते मैदान आता मात्र आपल्याला तिथेच ते मैदान राहणार आहे. कुठल्या प्रकारची ती जागा तिथे जाणार नाहीये, मेट्रो तिथून जाणार नाहीये. तो प्लॅन थोडा.
मी बघू शकतो चार दिवस झालं पिंट्या दादाला मी इथं रोज पाहतो आणि काकांना मोठा सपोर्ट त्यांनी दिलेला आहे या चार दिवसा मॅच मध्ये.
फिल्डिंग करून घ्या. अठरा बॉल आणि
हा.
तर पिंट्या दादा, काय बोलशील तुझ्या आजी चार दिवसाची उपस्थिती?
बनवायच्या त्या सव्वीस धावा.
नाही आकाश म्हात्रे, नक्कीच तुम्ही मला पाहिला चार दिवस की मी सातत्याने इथे या स्पर्धेमध्ये उपस्थित आहे.
अठरा मध्ये सव्वीस.
त्याचं एकमेव कारण म्हणजे रिची आपल्यातून सोडून गेला आहे. तो आपला एक अ, चांगला असा खेळाडू होता आणि तसेच सुखदेव काका हे त्यांना मी नेहमीच माझा आदर्श मानतो आणि त्यामुळे हे स्पर्धा म्हणजे ही आमच्यासाठी स्पर्धा नसते, तर एक रिचीसाठी आम्ही एकत्र येतो आणि त्याच्या माध्यमातून ज्या मॅचेस भरवतो त्या संपूर्ण टीम्सला खेळायला देतो आणि एक चांगलं आयोजनसुद्धा करतो. आणि एक काकांना तर मी नेहमीच पहिल्यापासून आदर्श मानत आलो आहे आणि त्या आदर्शाच्या पोटी मी आज आणि प्रेमापोटी पण सुद्धा मी इथे आलो आणि एक या स्पर्धेला एक हातभार लावला आणि मुलाची साथ दिली.
नक्कीच दादा, धन्यवाद.
पुन्हा पाहतो एकीकडे टीम वडवली सी संघाने प्रथम बॅटिंग करत असताना बनवल्या त्या पंचवीस धावा आणि सव्वीस धावसंख्येची गरज आहे टीम घारिवली संघाला. आणि पहिल्या षटकाचा खेळ सुरू आहे. धावा झाल्या त्या फक्त सात. पुन्हा एकदा कॅचिटचा कॉल, पुन्हा भानुदास पाटील. आता पुन्हा बारा मध्ये दहा धावा करायच्या आहेत.
थोडासा विचार विमर्श करत असताना ती अगदी leg byes one plus one, एक ओव्हर थ्रो, बॅकअपला कोणी नव्हतं आणि त्यामुळेच ते आणखीन धाव मिळाले. आता आठ धावा करायच्या आहेत, अकरा चेंडू आठ धावसंख्येची गरज. ते कॅच होता नाही, चेंडू आणि बॅट यांचा संपर्क झाला, चेंडू गेला डॉट. डॉट चेंडू फेकावे लागतील. गोलंदाज चंद्रकांत आल्यात.
मध्ये दोन धावांची गरज घारिवली संघाला वडवली संघात समोर आणि चौकार.
यावेळेस फटका सेव्ह केला, विजयाचा फटका आलाय फलंदाज सुजलच्या बॅटमधून आणि चॅम्पियन ठरलाय घारिवली संघ.
दोन हजार पंचवीस रिचीदादा प्रतिष्ठान चॅम्पियन संघ घारिवली संघ.
आणि आमच्या करसन दादा यांच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य. असणारा सन्मान चिन्ह देऊन त्यांचा या ठिकाणी केला जातोय तो सन्मान केला. या स्पर्धेमध्ये पाहतोय आपण पिंट्या जोशी, करसन दादा, नितीन पाटील दादा असतील, आमचे सर्वही मंडळी. मात्र ज्योतिषी म्हटलं की हल्ली टॉप लेवलमध्ये जल्पेश भोईर फाउंडर आहेत, त्यांचा आपण सन्मान करूया.
फोर्टी प्लसचे संघ सोळा होते आणि तसेच रेग्युलर देखील सोळा होते ना. फोर्टी प्लस संघामध्ये तुम्ही बघू शकता फडकेपाड्याचा दोन नंबर आलेला आहे आणि तसंच वाकलन संघाचा एक नंबर आलेला आहे.
त्याचबरोबर आमचे नितीन पाटील फोर्टी प्लसचे खेळाडू, त्यांनी सुद्धा
त्यांचा सत्कार देखील. हे खरं सुखदेव काकांचं प्रेम असतो प्रत्येक मुलावरती, बघू शकताय तुम्ही.
दे ना, तिघांना एक एक दे ना.
संघाचा दोन नंबर फडकेपाडा तुम्ही बघू शकताय पूर्ण संघ.
जय मोरया,
बाजूचा जो संघ आहे वाडीतला, तर किसन असतील आमचे विष्णू, यांचं मी खूप खूप आभार मानेन. त्याचबरोबर आमचे काका म्हात्रे ज्यांनी आम्हाला इथे खेळण्याची संधी दिली, कारण फोर्टी प्लस संघ खेळत असताना आम्हाला खूप पराजय आला, आम्ही झगडत होतो ट्रॉफीसाठी आणि आज ती ट्रॉफी आमच्या गावात जाते. आज.
संघामधनं चॅम्पियन संघ वाकलन
मोरया, जय
फिल्टर घारिवली संघाला जातो. बेस्ट बॅटमन
घेऊन आला त्या ठिकाणी आणि चांगली कामगिरी, चांगलं पारितोषिक विशाल पाटील स्पर्धेमध्ये ज्याने आजचा दिवस गाजवला आणि अखेरकार चांगला त्यांचा खेळ राहिला या स्पर्धेतील रेग्युलर खेळत असताना आणि ज्या खेळाडूने सातत्याने आपल्या संघाला चांगला स्टार्ट दिला तो खेळाडू आहे नवोदित खेळाडू, अर्थातच न्यू जनरेशन सुजल संते. Yes yes अनिल दादा पवार, जोरदार टाळ्या होत्या, कारण आज या संघाला सुद्धा ट्रॉफी मिळाली आहे.
आदर्श संघ फोर्टी प्लस खिडकाळी संघ आदर्श ठरतोय.
पाहिजे अनुभवी खेळाडू. घारिवली संघ पहिल्यांदा या दोन हजार पंचवीस मध्ये चॅम्पियन ठरतोय. जरा जोरदार टाळ्यांनी स्वागत करा आणि एक कॅश पारितोषिक सुद्धा आपण देऊया त्यांना, रोख रक्कम.
चॅम्पियन संघ घेतला दोन हजार पंचवीसचा आयोजन सुखदेव काकांनी खरंच कुठलीही गोष्ट त्यांनी मनावरती घेतल्यावरती ती नक्कीच पुरी करतात. ती बघायला भेटली तुम्हाला, पुढच्या वर्षी देखील बघायला भेटणार तुम्हाला ही मॅच.
ये ना इकडे.
तसे काकाचे पूर्ण सहकारी देखील काकासोबत होते, पिंट्या दादा, गणेश नाना, अजून नितीन दादा, जितू दादा होता, जीवन होता, सुशील दादा. आता सुशील दादांचं देखील आगमन झालेलं आहे. तर पूर्ण जी टी सी टीमने देखील काकांना भरपूर सपोर्ट केला, अंपर असतील. तर काका, कसा आपला या वर्षी जो आयोजन झाला, खरंच आम्ही कुठेतरी कमी पडलो, आम्ही नाही आलो, पण तुम्ही
जे बत्तीस टीम आहेत याच्यामध्ये फोर्टी सोळा आहेत आणि फोर्टी रेग्युलर आहेत, पण याच्यामध्ये कोणालाच ट्रॉफी कधी भेटली नाही. तीन तीन चार चार वर्षे खेळतात, फर्स्ट फर्स्ट राऊंडला हरतात. कोणी सांगतो मी दोन वर्षात एक राऊंड मारलंय, कोणी सांगतो मी तीन वर्षात एक राऊंड मारलंय. मग मी सर्वांचा विचार करून मी अशा टीम जमा केल्या की मी सर्व गणित केलं पहिला की फोर्टीच्या किती घ्यायच्या आपण, कोणाकोणाला घ्यायचे, ज्यांना ट्रॉफी नाही भेटली त्यांनाच घ्यायचे आपल्याला. म्हणून मी हा हा आयोजन असा केला आणि रेग्युलरचा पण हा विचार केला मी की आपल्या सर्वांना चान्स भेटेल आणि एक ट्रॉफी भेटली तरी वर्षातून ते खुश होणार आहे.
नक्कीच काका,
तीन तीन चार चार वर्ष ट्रॉफी नाही भेटली तर ती लोक काय किती पैसे भरणार, किती इंटरे खेळणार. काही लोकांनी क्रिकेट सुद्धा बंद केला. पण मी एवढंच सांगतो की खरोखर टीम भरपूर आहेत आपल्यामध्ये, पण छोट्या टीम आहेत त्यांचा सुद्धा विचार करायला पाहिजे. त्यांनाच तरी एक वर्षातून एक ट्रॉफी तरी मिळायला पाहिजे.
लो गट हाय गट सुरू झाले पाहिजे,
हा हाय गट लो गट तसा करायला पाहिजे. हा रायगडमध्ये काय आहे, रायगडमध्ये ए बी सी डी सर्व गट होतो आणि ते फॉर्म पडल्या पडल्या दोन दिवसात टीम फुल होतात आणि आपल्याकडे फॉर्म टाकला तर टीम लवकर होत नाही, पंधरा पंधरा वीस वीस दिवस थांबायला लागतो आपल्याला.
जसं रायगडमध्ये होतं.
पण आशिष यांनी आपल्या मी विनोद विनोद भाईला विनंती करतो की थोडासा हा हा विचार पण करा आणि हा लो गट आपल्याकडे चालू करा सर्वांना.
नक्कीच आपल्या व्हिडिओपर्यंत आपली व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचेल, दादापर्यंत, आणि नक्कीच ते काहीतरी या गोष्टीवर निर्णय घेतील. धन्यवाद काका.
Thank you.
मित्रांनो, तुम्ही बघितलं पर्व दोन हजार पंचवीस सुखदेव काकांनी खरंच दाखवून दिलं. आज त्यांनी एवढी मेहनत घेतली, तसंच पिंट्यादादासारखे सर्व सिनियर प्लेअर देखील त्यांच्या जोडीला होते का आज ती मॅच कुठेतरी सफल झाली आणि चांगलं आयोजन बघायला भेटला तुम्हाला. आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही पूर्ण आपला ब्लॉग बघितला, कसा होता सुखदेव काकांचं आयोजन. तसेच आपले दादा कॉमेंट्री मॅन जगदीश दादा यांचं देखील भरपूर मोलाचं सहकार्य काकांना नेहमीच लाभतो.
जगदीश पाटील, जगदीश पाटील.
तर कसे वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आपला आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला guys, bye bye.
Bye bye आणि पुन्हा एकदा भेटू आपण पुढच्या वर्षी स्वर्गीय रिची प्रतिष्ठान चषक मध्ये दोन हजार सव्वीस मध्ये.